ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
पण सगळ्यांनी एकमेकाशी ऍडजस्टमेंट केली. म्हणजे ज्यांनी सांगलीवरती आयुष्यभर सूड उगवला, आजही ज्यांच्या मनात सूड भावना संपलेली नाही आहे, ज्यांनी 20 वर्षापूर्वी सांगलीच्या रक्तामध्ये कोकेन पेरलं, ज्यांनी सांगलीमध्ये टोळ्या टोळ्या बनवून ज्यांनी व्यापाऱ्यांना, सर्वसामान्य नागरिकांना, भाजीवाल्यांना, सर्वसामान्य कष्टकऱ्यांना कधी जातीवादी केसच्या नावावर, कधी महिलांच्या खोट्या केसच्या नावावर, कधी आणखीन काहीतरी करून असं पिळून काढलं करायला लागलं. मी तर म्हणेन, परवा एका नेत्यानं, नेता कसला तो पण सोडा, सांगलीत सूड उगवणारा तो एक विक्षिप्त माणूस आहे, तर त्यांनी सांगितलं आम्ही नशेवरती बोलणार आहे, आम्ही गुन्हेगारीवर बोलणार आहे. माझी इच्छा आहे तुम्ही याच, तुम्हाला जर आरसा दाखवला तर सांगलीच काय, तुम्ही आष्ट्यापासून सुद्धा खाली येऊ शकणार नाही, कारण तुमचा आरसा, तुमचे सगळे पुरावे आम्ही सगळं काढून ठेवलेलं आहे. खरं आहे, 20 वर्षापूर्वी ज्यानं सांगलीच्या रक्तात कोकेन पेरलं तो आज त्यांच्या मांडीला मांडी लावून बसतो. आणि त्याच्या शेजारी आता आमचे खासदार साहेब बसणार, त्याच्या शेजारी आता आमचे काहीतरी कुठले तरी मित्र पक्ष बसणार. ज्यांना सांगलीचा विकास करायचा आहे ते असल्या भानगडी करत नसतात. आणि खऱ्या अर्थानं दुसरीकडे जर का बघितलं तर सांगलीचा विकास हजारो कोटी तो महापालिकेच्या माध्यमातून असेल, आदरणीय दादांच्या माध्यमातून असेल, आदरणीय चंद्रकांत दादांच्या माध्यमातून असेल, आदरणीय मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून असेल, जर कुणी आणला असेल तर तो फक्त भारतीय जनता पार्टीने आणला. तुम्हाला सगळ्यांना आठवत आहे की सांगलीचा बंधारा पाडायला निघाले होते. कोण होते हो? म्हणजे उशाला आपली नदी असून सुद्धा आपल्याला तहानेनं व्याकुळ करण्याचा सूड जर का कोण उगवत असेल तर हीच ती मंडळी होती. दाखवा तेव्हाचा एक पेपर काढा किंवा एक स्टेटमेंट दाखवा की जे आज आमचे विरोधक आहेत, भारतीय जनता पार्टी महायुतीचे विरोधक आहेत, त्यातल्या एकानं स्टेटमेंट केलं म्हणून दाखवा. कुणीही केलं नाही. बंधारा जर का कुणी वाचवला असेल तो फक्त आणि फक्त भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी, सांगलीकर नागरिकांनी वाचवला. सांगलीचं 50 वर्षाचं पुढचं भविष्य म्हणजे आपलं विमानतळ. महाविकास आघाडीच्या काळामध्ये 163 एकर जमिनीचा फक्त 30 कोटीमध्ये मुंबईमध्ये व्यवहार झाला आणि इथं त्याचे प्लॉटिंग पाडले, 2-2 लाख रुपयाचे चेक घेतले, 750 कोटीचा व्यवहार झाला होता. दाखवा हे आज महाविकास आघाडीच्या किंवा हे जे कोण विरोधक आहेत आमचे, जे कोणी स्टेजवर बसणार आहेत त्यातले एकाच स्टेटमेंट दाखवा, हा पृथ्वीराज पवार परत राजकीय स्टेज चढणार नाही, लक्षात ठेवा.
मग हे विमानतळ जर का कुणी वाचवलं असेल तर ते आदरणीय सुधीरदादांच्या प्रयत्नातून, आदरणीय चंद्रकांत दादांच्या प्रयत्नातून आणि आपण सगळ्या सांगलीकरांनी वाचवलं. विमानतळ म्हणजे काय हो? तुम्हाला वाटेल विमानतळ म्हणजे विमानात बसला माणूस, एखादा पैसेवाला आणि बसला आणि उडून गेला किंवा उतरला आणि आला, असं नसतंय. एक विमानतळ जर का आलं तर त्याच्याबरोबर असंख्य अनेक गोष्टी तयार होत असतात. मग इथं विमानतळाच्या बाबतीत छोटे छोटे ऑफिस तयार होणार. इथं छोटे छोटे म्हणजे आपण कार्गो विमानतळ, माल वाहतूक विमानतळ मागतोय, मग छोटे छोटे ट्रान्सपोर्ट ऑफिस होणार, मग टेम्पोवाल्याला काम मिळणार, मग ड्रायव्हरला काम मिळणार, मग आमच्या कष्टकरी हमाल बांधवाला काम मिळणार, आमच्या दिवाणजीला काम मिळणार, तिथं झाडलोट करणाऱ्याला काम मिळणार, तिथे एखादा शिकलेला दोन मुलं काम करणार. असा जर का हा इतिहास बघितला तर तिथे एक नवीन नगरीच तयार झाल्यासारखं होते. मोठ्या प्रमाणावरती अर्थव्यवस्था तयार होते, ज्याचा उपयोग रिक्षावाल्याचा होतो. जर का लोक वाढली रिक्षाला काम मिळणार, जर लोक वाढली भाजीवाल्याला काम मिळणार, जर ही लोक वाढली तर प्रत्येक कष्टकऱ्याच्या घरामध्ये विकासाची गंगा वाहत असते. म्हणजे विमानतळ म्हणजे फक्त उच्च प्रभू लोकांचं नाही, तर एक विमानतळ म्हणजे सर्वांगीण विकासाचं एक केंद्रस्थळ असतं. हे विमानतळ जर का कुणी वाचवलं असेल तर आपण वाचवलं. शहरातली क्रीडांगणं विकली, एकच क्रीडांगण शिल्लक आहे, एक आहे ते अंडर डेव्हलपमेंट आहे आणि एक छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियम, तिथं हजारो पोरं सकाळी आणि हजारभर पोरं संध्याकाळी जेव्हा रक्ताचं पाणी करतात, कोण मिलिटरीमध्ये जातो, कोण पोलीसला जातं, कोण आणि कुठेतरी जातं, कोण रेल्वेमध्ये जातं. ते शिवाजी स्टेडियम सुद्धा विकलं होतं याच महाविकास आघाडीच्या सत्तेच्या काळात. आणि आज जे स्टेजवर बसणार आहेत ते सगळेच्या सगळे त्याचे भागीदार होते. काय करणार होते त्या शिवाजी स्टेडियमवर? तर त्या शिवाजी स्टेडियमवरती एक 5 स्टार असं क्लब करणार होते, जिथं गॅलरीमध्ये बसून बिअर पिणार लोक आणि खाली जो खेळ चालणार त्याच्यावरती बेटिंग खेळणार होते. हे क्रीडांगण जर का कुणी वाचवलं असेल तर हे भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी, सर्वसामान्य नागरिकांनी वाचवलं.
काय झालं?
अशा असंख्य गोष्टी सांगता येतील की ज्या ह्या लोकांनी काळ्याकुट्ट इतिहास लिहावा यांचा अशा पद्धतीने केलेले आहेत.
काय म्हणते बघ.
आणि ह्यांना आज जागा दाखवण्याची ही वेळ आलेली आहे. ही जागा जर का आपल्याला दाखवायची असेल तर आपल्याला विकासाचं धोरण घेऊन चाललं पाहिजे. आणि हे विकासाचं धोरण म्हणजे शहर सुशोभीकरण झालं पाहिजे का? 100% झालं पाहिजे. शहराचा अतिशय चांगल्या पद्धतीने 5 स्टार लेवलनं प्रगती झाली पाहिजे का? 100% झाली पाहिजे. पण हे करत असेल, केळीवाला असेल किंवा तो आमचा खोकीधारक असेल, त्याच्या उरावर पाय देऊन इतिहास आम्हाला नाही करायचा, त्याच्या उरावर पाय देऊन आम्हाला विकास करायचा नाही आहे, तर त्याला बरोबर घेऊन जाऊन आम्हाला विकास करायचा आहे, हे लक्षात ठेवा.
चालू करू का?
आणि त्याचं धोरण जर का कुणाकडे असेल तर ते फक्त आणि फक्त भारतीय जनता पार्टीकडे आहे. आता थोडक्यात एक गोष्ट सांगतो आणि थांबतो. एका शहराचा जर का विकास काय व्हायचा असेल तर त्याला काय सगळ्यात महत्वाची गोष्ट काय लागते, तर त्या शहरापासून जाणारे रस्ते कुठले कुठले आहेत, त्या शहराकडे येणारी रेल्वे लाईन कुठली आहे, त्या शहरामध्ये विमानतळ आहे का नाही बघितलं जातं आणि त्या शहराची स्वतःची ताकद काय ती बघितली जाते. आज जर का आपलं सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका क्षेत्र बघितलं तर ऐतिहासिक असा विदर्भ रत्नागिरी जे कोकण ते विदर्भ जोडणारा एक रस्ता सांगली जवळून गेला, आपल्या महापालिका क्षेत्राला लागून गेलेला. देशाच्या कानाकोपऱ्याला जोडणारं मिरज जंक्शन आज सांगलीमध्ये आहे. आपल्या सांगलीच्या शिवेला लागून विमानतळ होणार आहे आता. दादांनी आणि चंद्रकांत दादांनी फार जोरात लावून धरलंय ते आणि येत्या वर्षा दोन वर्षामध्ये कार्गो विमानतळ झाल्याशिवाय राहणार नाही याची मला सुद्धा खात्री आहे, सर्व सांगलीकरांना खात्री आहे. म्हणजे विमानतळ आलं म्हणून जाणार आहे, तोही सांगलीच्या जवळ जाणार. शेतमाल सांगलीला आलेल्याचं तुम्ही बघितलंय का? फळं आली, डाळिंब येतात, फळं येतात, कांदा येतो, काय तर येतो. पण आज सांगलीमध्ये सोलापूरमधून रोज सकाळी 3 वाजता टेम्पो निघतो, कोथिंबीर भरून निघतो, तो 6 वाजता इथं पोहोचतो, कोथिंबीर बाजारात उतरवतो आणि परत 9 वाजेपर्यंत 10 वाजेपर्यंत त्याच्या त्याच्या दिवसभराच्या कामाला लागतो. म्हणजे जो साधा कोथिंबीर उगवणारा शेतकरी आहे तो आज ठरवू शकतो की माझा माल मी सांगलीला न्यायचा का माझा माल मी साताऱ्याला न्यायचा का माझा माल मी सोलापूरला न्यायचा का त्याच्या पलीकडे कुठेतरी नांदेडला न्यायचा. जिथं त्याला दर मिळेल तिथं तो जाऊ शकतो. तास 2 तासात जर का तो जाऊ शकत असेल तर तो विकासाचा महामार्ग काय, तर तो विकासाचा महामार्ग म्हणजे हे झालेले रस्ते आहेत. त्यामुळे आज भारतीय जनता पार्टीच्या या सत्ताच्या काळात, केंद्र शासनाच्या राज्य शासनाच्या काळात आपल्याकडे सांगली इस्लामपूर रस्ता, ईश्वरपूर रस्ता झालेला आहे, हा महामार्ग झालेला आहे. आणखीन एक महामार्ग ग्रीनफील्ड हायवे म्हणून सांगलीच्या शिवेवरनं जातो. रेल्वे जंक्शन डबल लाईन झालेला आहे. ही सगळी आपल्या विकासाची ब्ल्यू प्रिंट आहे. ही सांगलीच्या पुढच्या 50 वर्षाच्या अर्थकारणाची ब्ल्यू प्रिंट आहे आणि ही ब्ल्यू प्रिंट घेऊन आपण आज या इलेक्शनला सामोरे जातोय. त्यामुळं महापालिका क्षेत्रातली ही इलेक्शन अतिशय महत्वाची आहे, कारण एकीकडे आपल्याला आपला विकास साधून घ्यायचा आहे. 50 वर्ष म्हणजे किमान 3 ते 4 पिढ्या आपल्या. आणि एकीकडे जे सांगलीला कायम पाण्यात बघतात, जे सांगलीला कायम सूड भावनेनं बघतात, जे सांगलीची गद्दारी केलेले लोक आहेत, भारतीय जनता पार्टी, RPI आणि जनस्वराज या महायुतीच्या पाठीशी आपण सगळेजण ठामपणे उभा राहूया, ही मी तुम्हाला आपल्या सर्वांना विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद महाराष्ट्र. धन्यवाद.